यशाचा शॉर्टकट नसतो, पण जिद्द, मेहनत आणि स्वप्नांवर विश्वास असेल तर अवकाशातही भरारी घेता येते. शहापूर तालुक्यातील शिरगाव या छोट्याशा गावातील आणि सध्या ठाणे शहरातील मोटार परिवहन विभागात वाहन निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या सुजाता रामचंद्र मडके हिने हे सिद्ध करून दाखवलं आहे. सुजाताची नुकतीच इस्रोमध्ये शास्त्रज्ञ म्हणून निवड झाल्याची बातमी ठाणे जिल्ह्यासाठी आणि आपल्या संपूर्ण परिवहन विभागासाठी अभिमानाची बाब आहे. आई वडिलांचे संस्कार आणि स्वतःच्या अथक परिश्रमांमुळे सुजाताने घेतलेली ही झेप प्रत्येक तरुणासाठी प्रेरणादायी आहे. सुजाता मडके, आपले Daily two point zero या न्यूज चॅनलतर्फे अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.